महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेली एसटी कधीकाळी अडचणीत होती. खर्चाचा भार वाढत होता आणि सामान्य माणसाचं जीवन अधिक कठीण होत चाललं होतं. मात्र देवाभाऊंच्या सूक्ष्म दृष्टिकोनातून आले देवेंद्र नीतीचे उपाय. महिलांना तिकिटामध्ये 50% सवलत, 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास आणि सर्वसामान्यांसाठी एसटी प्रवासात विविध सवलती दिल्या गेल्या. या सगळ्याचा परिणाम म्हणजे पहिल्यांदाच एसटीने ऑगस्ट महिन्यात तब्बल 16 कोटी 86 लाख रुपयांचा नफा कमवला. सामान्य माणसाच्या जीवनात एक नवं चैतन्य आणि महाराष्ट्राच्या एसटीला मिळाले नवे पंख. हे सगळं शक्य केलं देवाभाऊंच्या सक्षम नेतृत्वाने. लालपरीला सुगीचे दिवस आले आणि त्यामागे आहे देवेंद्र नीती.